बनवलेल्या रसाला मोठ्या अशा टाक्यांमध्ये पंच्याहत्तर डिग्रीपर्यंत गरम केले जाते. असे केल्याने रसातील कचरा हा खालच्या साईडला जमा होतो, जो नंतर काढला जातो. यानंतर या रसाला परत एकदा गरम केले जाते आणि यामध्ये चुना आणि सल्फर डायऑक्साईडचा गॅस मिसळला जातो. या प्रोसेसला ब्लिचिंग अँड अल्कलायझेशन असे म्हटले जाते. तसेच या प्रोसेसमध्ये वरच्या साईडला इम्प्युरिटीच्या रूपात फेस तयार होतो. या फिरत्या पंखांच्या सहाय्याने हा फेस बाहेर काढला जातो आणि उरलेला स्वच्छ रस बाष्पीभवन प्रक्रियेसाठी पाईपच्या सहाय्याने पाठवला जातो. बाष्पीभवन प्रक्रियेत शुद्ध रसाला एक इव्हॅपोरेटर मशीनमध्ये टाकले जाते आणि इव्हॅपोरेशन प्रोसेसनुसार त्या रसातील पाण्याची वाफ होते आणि अशा प्रकारे त्या रसातील पाणी काढले जाते आणि खाली उरतो तो त्या रसाचा घट्ट असा पाक. जोपर्यंत हा पाक साखर बनवण्यायोग्य होत नाही तोपर्यंत त्याला अजून गरम केले जाते. यानंतर या घट्ट पाकाला साखरेचा आकार आणि कलर देण्यासाठी.